मोरया मोरया मी बाळथाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बातू घाल पोटी. कन्येचे तिरी एकसे मोरगाव, तिथे नांदतो मोरया जान पाहू. चला जाऊ यात्रे महापुण्य आहे, मनी इच्छिले मोरया देत आहे. श्रोतेहो, हा श्लोक कुठल्याही गणपती भक्ताला माहिती नाही असं होऊ शकत नाही. असा हा मोरगावचा मोरेश्वर. पुण्यापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात हे मोरगाव आहे. कन्हा नदीच्या काठावर मोरगाव क्षेत्र आहे. कोणी एकेकाळी या गावचा आकार मोरासारखा होता आणि तिथे खूप प्रमाणात मोरांची वस्ती होती, म्हणून त्याला मोरगाव असे नाव पडलं. मोरगावचा मोरेश्वर किंवा मयुरेश्वर हा अष्टविनायकातील पहिला गणपती आहे असे मानतात. अष्टविनायकाची शास्त्रोक्त पद्धतीने यात्रा करायची असेल तर प्रारंभ व शेवट याच्याच दर्शनाने केला पाहिजे असे म्हणतात. हे मंदिर बिदर बादशाहकडे असलेले सुभेदार गोळे यांनी बांधलं आहे. पायदळ प्रमुख सरनोबत नरवीर पिलाजी यांचे हे आजोबा. मोरगावचं मोरेश्वर मंदिर उत्तराभिमुख आहे. हे गावाच्या मध्यभागी आहे. मंदिराच्या भोवती काळ्या दगडांची तटबंदी आहे. चार दिशेला चार मिनारसारखे स्तंभ आहेत, त्यामुळे मंदिर लांबून मशिदीसारखं दिसतं. मोघल काळात मंदिरावर आकर आक्रमण होऊ नये म्हणून अशी रचना केली होती. हे मंदिर बहामनी काळात बांधलं गेलं आहे अशी नोंद आहे. मुख्य प्रवेशद्वारावर दगडात रोखीव नक्षीकाम केलेला सभा मंडप, दर्शन मंडप आणि मुख्य गाभारा अशी मंदिराची रचना आहे. महादरवाजाच्या समोरचा काळा पाषाणाचा दगडा गणपती समोर तोंड करून बसलेला नंदी हे या देवळाचे वैशिष्ट्य आहे. गणपती समोर नंदी असणारं हे एकमेव मंदिर आहे. मंदिराच्या आवारात शमी आणि मंदार वृक्ष आहेत. पश्चिमेला तळटीचे झाड आहे, याला कल्पवृक्ष देखील म्हणतात. याच्या खाली बसून अनुष्ठान केलं तर इच्छित फलप्राप्ती होते असं म्हणतात. मोरेश्वराचे दर्शन घ्यायच्या आधी डाव्या बाजूला असलेल्या नग्न भैरवाचं दर्शन घ्यावं आणि मगच मुख्य मंदिरात प्रवेश करावा असं म्हणतात.
गाभाऱ्यातील मोरेश्वराची मूर्ती अतिशय आकर्षक आहे. ही मूर्ती बैठी आणि डाव्या सोंडेची आहे. तिच्या नाभीत आणि डोळ्यात हिरे चढवलेले आहेत. या मूर्तीवर नागाचे संरक्षक छत्र आहे. मूर्तीच्या बाजूला रिद्धी म्हणजेच बुद्धी आणि सिद्धी म्हणजे क्षमता यांच्या मूर्ती आहेत. असं म्हणतात की सध्या गणपतीची जी मूर्ती आहे ती मूळ मूर्ती नाही. मूळ मूर्ती माती, लोह आणि रत्न यांच्यापासून बनवली असून ती सध्याच्या मूर्तीच्या मागे अदृश्य आहे. तिची स्थापना ब्रह्मदेवाने केली होती. आख्यायिकेनुसार मिथिला देशातील गंडकी नगराचा राजा चक्रपाणी आणि त्याची राणी उग्रा यांना मूल नव्हतं, म्हणून त्यांनी सूर्याची उपासना केली आणि आशीर्वाद म्हणून राणी गर्भवती झाली. पण त्या गर्भाचं तेज आणि प्रभा राणी सहन करू शकली नाही. त्या गर्भाला तिने समुद्रात सोडून दिलं. त्यातून एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला. ब्राह्मणाच्या रूपात समुद्राने त्याला राजाकडे दिलं. समुद्रात जन्मल्यामुळे राजाने त्याचं नाव सिंधू ठेवलं. सूर्याची उपासना करू लागल्याने सिंधू जास्तच बलशाली होऊ लागला होता. त्याच्यावर प्रसन्न होऊन सूर्याने त्याला वरदान म्हणून अमृत देऊ केलं आणि असा आशीर्वाद दिला की हे अमृत जोपर्यंत त्याच्या नाभीत आहे तोपर्यंत त्याचा मृत्यू होणार नाही. अमर होण्याचा वर मिळाल्यामुळे त्यांनी देवावर आक्रमण केलं आणि सर्व देवांचा पराभव केला. त्यांना तुरुंगात डांबून ठेवलं. उरलेल्या देवांनी त्यांना सिंधूपासून वाचवण्यासाठी गणपतीची प्रार्थना केली. त्यांच्या प्रार्थनाने प्रसन्न होऊन गणपतीने त्रेतायुगात पार्वतीचा पुत्र म्हणून मयुरेश्वर नावाने जन्म घेऊन सिंधूला ठार मारलं. यासाठी गणपती मोरावर आरूढ होऊन पृथ्वीवर अवतीर्ण झाला आणि याच ठिकाणी सिंधूचे शिर पडलं. यावरून या गणपतीचं नाव मोरेश्वर किंवा मयुरेश्वर असं पडलं. गणेश दहा वर्षाचा असताना राक्षसांच्या त्रासाला कंटाळून शंकर गणेश आणि पार्वतीसह मेरू पर्वत सोडून जात होते. मध्येच त्यांचा सामना कमलासूर या राक्षसाशी झाला. कमलासूर घोड्यावर बसून आणि गणेश मोरावर बसून युद्ध करत होते. पण गणेशाला कमलासुराला मारता येईना. त्याच्या रक्ताच्या थेंबातून नवीन कमलासूर तयार व्हायचे. तेव्हा गणेशाने रिद्धी आणि सिद्धीचं स्मरण केलं आणि त्यांना थेंबातून तयार होणारे राक्षस मारून टाकण्याची आज्ञा केली. त्यांनीही सर्व राक्षसांना मारलं. गणेशाने त्या राक्षसांवर त्रिशूळ फेकला, त्याबरोबर त्याचे दोन तुकडे झाले. नंतर विश्वकर्त्यांनी तिथे नगर वसवून गणेशाचं एक देऊळ बांधले. तेच आजचं मोरगाव आहे.
या संबंधित दुसरीही कथा प्रचलित आहे. कश्यप ऋषींच्या दोन बायका होत्या, कद्रू आणि विनिता. कद्रूच्या मुलांनी विनितेच्या मुलांना मारलं. पुढे कश्यपांच्या कृपेने विनिताला अजून एक मुलगा झाला, पण तो मोठ्या अंड्याच्या रूपात असतानाच छोट्या गणेशाने ते अंड फोडलं, तेव्हा त्यातून मोर बाहेर पडला. लगेचच मोर आणि गणेशाचे युद्ध झालं. शेवटी विनितेने मध्यस्थी केली आणि मयुराने गणेशाचे वाहन होण्यास मान्यता दिली, पण तुझ्या आधी माझं नाव घेतलं जावं अशी मोराने अट घातली. तेव्हा गणेशाने ती तथास्तु म्हणत मान्य केली आणि मयुरेश मोरेश्वर हे नाव धारण केलं. म्हणून गणपती हा मयुरेश्वर या नावाने ओळखला जाऊ लागला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. समर्थ रामदास स्वामींना मोरेश्वराचे दर्शन घेताना ही आरती सुचली. आरती संग्रहात ही आरती अजरामर झाली आहे. बाकी कुठल्याही आरत्या म्हणायच्या आधी ही आरती म्हटली जाते. मंदिरात सकाळी पाच वाजता गणपती स्नान, सात वाजता षोडशोपचार पूजा, दुपारी बारा वाजता दुसरी षोडशोपचार पूजा, रात्री आठ वाजता पंचोपचार पूजा आणि दहा वाजता शेजारती केली जाते. गणेश जयंती आणि ganesh chaturthi या दोन दिवशी भक्त मोठ्या प्रमाणात मयुरेश्वराचे दर्शन घेतात. ganesh chaturthi ते अनंत चतुर्दशी या दहा दिवसात मंदिरात जत्रा भरते. विजयादशमी आणि सोमवती अमावस्या सुद्धा साजरी केली जाते. मोरगाव देवस्थान हे चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या अधिपत्याखाली आहे. देवस्थानात योग्य ती देणगी घेऊन अभिषेक, सहस्रावर्तने, एकादशनी केली जाते. पुणे आणि सर्व अष्टविनायक मंदिर या दरम्यान महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या विशेष बसेस जातात. खाजगी टूर्स कंपन्या सुद्धा या टूर आयोजित करतात. धर्मशाळा, हॉटेल आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांचे रिसॉर्ट राहण्यासाठी उपलब्ध आहेत. देवस्थानातर्फे भोजनाची सोय केली जाते. खाजगी हॉटेल्समधूनही भोजन खाण्याची सोय उपलब्ध असते. तर श्रोते हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर आपली संस्कृती मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.